दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहराच्या मध्यवर्ती भागातील मोसम पूल, जेथून दररोज हजारो नागरिकांची वर्दळ होते, मात्र या पुलावर सतत होणारी वाहतूक कोंडी ही आता मालेगावकरांच्या सहनशक्तीचा अंत पाहते. ट्रॅफिक police आपल्या कर्तव्यावर तैनात असले तरी वाहनांची गर्दी, चुकीची पार्किंग आणि सिग्नलचा अभाव यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाते. शहराचा श्वास असलेल्या या पुलावर रुग्णवाहिका, विद्यार्थ्यांची शालेय वाहने आणि रोजच्या प्रवाशांची देखील मोठी अडचण होते. या ठिकाणी वाहतूक व्यवस्थापनासाठी तातडीने उपाययोजना आणि दीर्घकालीन नियोजनाची नितांत गरज आहे. अन्यथा मालेगावकरांसाठी हा पूल एक वेदनादायक ठिकाण बनतोय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.